हा बघा, मी आलो की पटकन अंगावर येऊन अंगावर येते बी लागन. त्यांना काहीच नाही आणत रोज, कारण हे खूप जवळजवळ येतात. मग मी योगा करताना पण बाकीच्या लेडीज लोकांना त्रास होते, म्हणून मी यांना सकाळी काहीच नाही आणत. तरी हा मी आली का बरोबर जवळ येतो बिचारा. आता 5:30 वाजलेले आहेत. जनावर पण प्रेमाचंच भुकेलं आहे. जा जा कालू, आता आम्हाला योगा करू दे. जा जा जा, खेळ तिकडे जा, जा रे कालू, जा. मंदिर में. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत वर्धेला. वर्धेला आज तेरवीचा कार्यक्रम आहे. मी, श्रेयस आणि स्वप्नील जात आहे. स्वप्नीलच्या पप्पा परवाच जाऊन आलेले आहेत. ते त्यांना मुक पितर बनवलं होतं, त्यासाठी गेले. त्यांना आज सुट्टी नाही मिळाली, ते काही येत नाही आहे. आता आम्ही जात आहोत. पहिले शनी मंदिरमधून येत आहोत, शनिवार असल्यामुळं. नंतर निघत आहोत वर्धेकरिता. चला मग, चला. आता स्वप्नील हवा भरत आहे गाडी. आम्ही टू व्हीलरनं चाललो आहो. चला, आता नाश्ता करत आहोत. भूक लागली आहे स्वप्नीलला, श्रेयसला. रस्त्याने जाताना.